महानगरपालिका निवडणुकीसाठी वोट चोरीपेक्षाही भयानक षडयंत्र असल्याचा आरोप अहिल्यानगरमधील ठाकरे शिवसेना गटानं केलाय. तर शहर प्रमुख किरण काळे यांनी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना धारेवर धरलंय. मनपा निवडणूक करिता प्रारूप प्रभाग रचना जाहीर करून 15 सप्टेंबरपर्यंत हरकती सूचना मागवण्यात आल्या होत्या. त्यावर ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शहर प्रमुख किरण काळे यांनी सर्व प्रभागांमध्ये मिळून 14 हरकती घेतल्या होत्या. याबाबत जिल्हाधिकारी यांच्यासमोर हरकतींची सुनावणी सुरू असताना मार्गदर्शक सूचनांमध्ये नमूद नद्या, नाले, रेल्वे पूल, रस्ते यांना न ओलांडण्याच्या सूचना असतानाही सत्ताधाऱ्यांना लाभ होईल अशा प्रकारे रचना केल्याचा जोरदार युक्तिवाद पुराव्यांसह हरकत मांडत ठाकरे सेनेनं केलाय. यावेळी अधिकाऱ्यांसह शिवसैनिक उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांसमोरच किरण काळे यांनी आयुक्त यशवंत डांगे यांना चांगलंच धारेवर धरलं. यावेळी डांगे निरुत्तर झाले. सत्तेचा गैरवापर करून मनपा निवडणूक रडीचा डाव खेळत जिंकण्यासाठी वोट चोरीपेक्षाही भयानक षडयंत्र सत्ताधारी आणि अधिकारी यांनी संगनमत करून रचल्याचा गंभीर आरोप किरण काळे यांनी केलाय. सन 2018च्या रचनेतील प्रभाग 7 मधील नागापूर गावठाण नव्या रचनेमध्ये प्रभाग 1 मध्ये समाविष्ट करण्यात आलंय. सुमारे 2200 ते 2400 मतदान यात वळवण्यात आलंय. यावर काळेंनी जोरदार युक्तिवाद करताना म्हटलंय, शासनाच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे नद्या न ओलांडण्याच्या सूचना असतानाही अशी कोणती अपरिहार्यता निर्माण झाली की नदी ओलांडून नागापूर गावठाण प्रभाग 1 मध्ये समाविष्ट केले? त्यावर आयुक्त डांगे यांनी प्रत्युत्तर देताना सांगितलं की आम्ही नगर मनमाड रस्ता हा निकष पकडला. यावर संतप्त होत काळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना प्रभाग 17 मध्ये रेल्वे रूळ, railway flyover, Nagar Daund road ओलांडला गेला. प्रभाग 13 मध्ये उड्डाणपूल तर 5 मध्ये नगर मनमाड रोड, पत्रकार चौक ते DSP चौक रोड, नगर छत्रपती संभाजीनगर रोड ओलांडले गेले हे निदर्शनास आणून दिलंय. काळे म्हणाले, तेही बेकायदेशीरच होतं. तिथे नियम धाब्यावर बसवता आणि प्रभाग 1 मध्ये नगर मनमाड रोड निकषात पकडल्याचं सांगता, असे खडे बोल यावेळी काळे यांनी आयुक्तांना सुनावले. तर काळे एवढ्यावरच नाही थांबले. त्यांनी आयुक्त हे शहराच्या लोकप्रतिनिधींच्या शिफारशीनं खुर्चीवर विराजमान झालेत. प्रभाग 1 मध्ये सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचेच 4 नगरसेवक आहे. त्यांची राजकीय सोय करण्यासाठी हा विशेष फेवर आयुक्तांनी राजकीय संगनमत आणि दबावातून केल्याचा आरोप केलाय. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी काळे यांना रोखलं. मात्र काळे यांनी प्रभाग 1 आणि 8 मधील नागरिकांना न्याय देण्याची मागणी लावून धरली. अधिकाऱ्यांनी यावेळी प्रभाग 8ची लोकसंख्या 19,812 असल्याचं सांगितलं. त्यामुळे प्रभाग 1 मध्ये भाग समाविष्ट केल्याचं दुसरं उत्तर दिलं.
त्यावर जोरदार हरकत घेत शासनाच्या निकषाप्रमाणे एका प्रभागात 22,437 लोकसंख्येपर्यंत समावेश करता येऊ शकत असतानाही राजकीय दबावातून नागापूर गावठाण हलवण्यात आल्याचा आक्षेप घेतलाय. तर काळे यांनी सन 2018च्या रचनेतील ठाकरे शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या प्रभाग 7, 8, 10, 12, 13, 15 आणि 16 यांची मोडतोड करण्यात आल्याबाबत देखील आक्षेप घेतलाय. निवडणूक आयोग, प्रशासन हे भारतीय संविधान धाब्यावर बसवून अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीची पूर्वतयारी ही सत्ताधाऱ्यांच्या राजकीय लाभाची करून नागरिकांना मात्र वेठीस धरत असल्याचा आरोप ठाकरे शिवसेनेनं केलाय. तर यावेळी पुढे बोलताना किरण काळे म्हणाले, अधिकारी 3 वर्षांनंतर बदली होऊन निघून जातील, अधिकाऱ्यांना काय फरक पडतो, पण या शहराच्या आमच्या नागरिकांना संपूर्ण आयुष्य या शहरात व्यथित करायचंय. राजकीय दबावातून प्रभागांची अशा प्रकारे मोडतोड करून तुम्ही नगरकरांना वेठीस का धरता, असा संतप्त सवाल किरण काळे यांनी केला. Bureau report, news today 24, Ahilyanagar.